सिल्लोड शहरामध्ये तहसील कार्यालय सिल्लोड येथे मराठा समाजाचं मराठा समाजाचं नेतृत्व मान्य ज मनोज दादा यांच्या जीविताला आज धोका निर्माण झालेला आहे त्यांच्या समर्थनार्थ सिल्लोड शहरामध्ये मराठा समाज आणि सर्व वंचित घटकांचा समूह यांनी त्यांच्या समर्थनार्थ सिल्लोड तहसील कार्यालय येथे मोर्चा आंदोलन केलेलं आहे तर त्यांचे जे काही मोरके आहेत समर्थक आहेत त्यांची आपण प्रतिज्ञा जाणून घेऊया ते नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे आपला परिषद द्या आणि मी मराठा सेवक राधाकृष्ण माधवराव पाटील काकडे माझं गाव धानोरा आज सिल्लोड या ठिकाणी सकल मराठा बांधवाच्या वतीनं आम्ही आक्रोश मोर्चाचं नियोजन केलेलं होतं आणि आज या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मराठा बांधव या मोर्चाला सहभागी झाले त्याचसोबत आमचे मार्गदर्शक मनोज दादा जरंगे पाटील यांच्या कमिटीतील त्यांचे सहकारी सुनील भाऊ कोटकर अनु अरुण भाऊ नवले ज्ञानेश्वर मोहिते पाटील हे ब मनोज दादा जरंगे पाटील यांचंसुद्धा शिष्टमंडळ या ठिकाणी सिल्लोडमध्ये या मोर्चात सहभागी झालं होतं मी या ठिकाणी मनोज दादा जरंगे पाटील सोळा तारखेला मराठा समाजाला आरक्षण मिळावं हो या मागणीसाठी आंतरवाली सराटी या ठिकाणी बसलेले आहे त्यांची प्रमुख मागणी आहे गेल्या अनेक दिवसापासून जी मागणी त्यांनी जी आंदोलनाच्या माध्यमातून उपोषणाच्या माध्यमातून जी मागणी या सरकारकडे मागितलेली आहे ती मागणी म्हणजे सगळ्या सोयांचा जी आर पारित करण्यात यावा हैदराबाद हैदराबाद गॅझेट लागू करण्यात यावं सातारा गॅझेट लागू करण्यात यावं तसेच बॉम्बे गॅझेट लागू करण्यात यावं तसेच मु अंतरवालीसह महाराष्ट्रातील मराठा बांधावर झालेले गुन्हे हे वापीस घेण्यात यावे या अशा अशा त्या मागण्यासाठी मनोज दादा जरंगे पाटील हे अंतरवालीमध्ये गेल्या चार दिवसापासून उपोषण करीत आहे आणि त्यांची तब्येत अत्यंत खालवलेली आहे तरी मी या प्रशासनाला आज या मोर्चाच्या माध्यमातून सांगू शकतो की आपण त्यांची तात्काळ दखल घ्यावी कारण की त्यांची प्रकृती खूप मोठ्या प्रमाणात खालवलेली आहे अन्यथा जर काही पुढच्या पुढं त्यांची तब्येत याच्यापेक्षा खालवली या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रत्येक गाव प्रत्येक मराठा माणूस प्रत्येक घरातून पेटल्याशिवाय राहणार नाही आणि जर आपण लवकरात लवकर त्यांच्या मागण्या मान्य करून आमच्या म आमचे मराठा योद्धा मनोज दादा जरंगे पाटील यांचं उपोषण सोडवण्यात यावं अन्यथा हो। जर आमच्या आमचे दैवत मनोज दादा झरंगे पाटील यांना काही जर झालं तर अक्षरशः मी आज या ठिकाणी सांगू शकतो की या मंत्र्याला घराच्या बाहेर कोणी निघू देणार नाही यांना प पलताभूसुद्धा पुरणार नाही तरी आपण लवकरात लवकर आपली काय बैठक असेल काय तुमचं अधिवेशन असेल ते बोलावून आमच्या मागण्या मान्य कराव्या मराठा आंदोलक आपण जाणून सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय आज सिल्लोड येथील या मोर्चाचे आयोजक सकल मराठा समाज उपोषणकर्ते राधाकृष्ण काकडे पाटील आणि सर्व सकल मराठा समाज यांनी अतिशय व्यवस्थित शिस्तबद्ध अशा तीव्र आक्रोश मोर्चा आयोजन केलं होतं अतिशय शांततेत हा मोर्चा पार पडला शांतता ही आता है। आमी है। जार आहे आमचा संयम आम्ही ढळू दिला नाही जर मनोदा जारांगे पाटलांचं उपोषण तात्काळ जर सरकारने सोडवून त्यांच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या जर मान्य केल्या नाही तर सरकारला याचा परिणामाला सामोरं जावं लागेल याच्यापेक्षाही गंभीर परिणाम सरकारला भोगावे लागतील सरकारने तात्काळ राज्य घटनेनुसार जी आमच्या आरक्षणाची मागणी आहे ती तात्काळ दादाची मान्य करावी आणि आमच्या दादाचं उपोषण सोडवावं जर दादाच्या जीवित्याला काही झालं तर सरकारलाही परवडणारं नाही मी असा जाहीर इशारा देतो आणि थांबतो धन्यवाद आता लवकरच समजा आत्ता महाराष्ट्रामध्ये आचारसंहितेचं वारं इलेक्शनचं वारं वाहत आहे आणि जवळपास तेरा महिन्यापासून मनोदा जरांगी उपोषणाला बसले आहेत काही काही अंशी मागण्या पूर्ण झालेल्या आहेत पण आज त्यांच्या जीवनात धोका निर्माण झालेला आहे आज तर आमची बघतो आहे त्यांच्या त्यांची तब्येत खूप खालावलेली आहे तर यानंतर आता समजा आचरित लागल्या तर अचानक मग सरकारची भूमिका त्याच्यामध्ये काय असणार तुमची भूमिका काय असणार धो आठवलीची आहे सगळी विषय असा आहे सरकारला सगळं माहिती आहे आचारस केव्हा आहे हे पण सरकारला माहिती आहे आचारस लावणार सरकारची मग यांना खुशितपणा करायची सवय जात नाही हे कुचितपणा करू राहिलेला म्हणतात कुचित मराठीमध्ये आपल्या कुचितपणा हे सरकार कुचित आहे पण एक लक्षात ठेवा लोकसभेत दादा म्हटले होते पाडा तुम्हाला तुमच्या अवकात दाखवून दिली हा आता विधानसभेत दादा जर नावं घेतले तर तुमच्या पाच पिढ्या तिकून उभा राहणार नाही असं तुम्हाला ना पाडू तुमच्या घराच्या बाहेर तुम्हाला तोंड देखील दाखवायला जागा राहणार नाही तुमचं डिपॉझिट काय तुम्हाला तुमच्या बायकोचं मानदान पाडणार नाही कारण बायकोला पण माहिती आहे म्हणून धरंगे पाटील हे सर्वसामान्यकरता म्हणताय एक लक्षात ठेवा ही परिवर्तनाची नादी म्हणतात त्याला ही नांदी आता आलेली आहे आणि परिवर्तन होणार धन्यवाद मराठा तरुण तरुण नेतृत्व हे आपलं मत असे या ठिकाणी गेल्या चार दिवसापासून मनोज दादा चारांगे या ठिकाणी या ठिकाणी उपोषणालयांतरवली सराठी या ठिकाणी बसलेले आहे तर शासनाने लवकरात लवकर आमच्या मराठा समाजाच्या ज्या काही मागण्या असतील गेल्या तेरा महिन्यापासून आम्ही मराठा समाज रस्त्यावरती उतरतो आहे नाही कोणाचं जाळपोळ करून नाही कोणाला त्रास देऊन आम्ही या ठिकाणी आमचं आंदोलन करतो आहे आणि मनोज दादाची प्रकृती दिवसेंदिवस द्यूस या ठिकाणी खालवत चाललेली आहे तर मला मराठा समाजाला एक सांगायचं आहे लाख मेले तर चालतील पण लाखाचा पोशिंदाला काही झालं नाही पाहिजे या ठिकाणी मनोजदादाच्या प्रकृतीला काही जर का झालं यदा कदाचित त्यांच्या केसाईला जरा धक्का लागला त्यांची प्रकृती जर का ढळली तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्र काय पूर्ण भारत पेटवल्याशिवाय आम्ही या ठिकाणी स्वस्त बसणार नाही या ठिकाणी मराठ्यांनी आजपर्यंत या ठिकाणी महाराष्ट्र वाचवण्यासाठी सगळं संपूर्ण भारताचं हिंदू वाचवण्यासाठी या ठिकाणी त्यांनी काम मराठा समाजांनी केलेलं आहे मराठा समाज जेवढा शांत आहे तोपर्यंत शांत आहे मराठा समाजाच्या तुम्ही नांदी लागू नका ना गेंड्याच्या कातडीचा असलेले शिंदे फडणवीसचं हे जे सरकार हे जे कुठील कुटनीतीचं कुट हे सरकार यांना आमचा मराठा समाजाचा इशारा आहे की लवकरात लवकर आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करा नाहीतर तर येणारा काळ तुम्हाला परवडणार नाहीये ना एवढं बोलतो आणि दोन शब्द थांबवतो जय जय महाराष्ट्र धन्यवाद आहे लोकसभेमध्ये जसा मराठा आंदोलनाचा लोकसभेत जसा फटका बसला तसाच